महसूल मंत्र्यांनी पदभार घेतल्यानंतर चांगले निर्णय घ्यायचा धडाका सुरू केलेला आहे. मंत्री महोदयांनी फार चांगले निर्णय घेतले. मी नेहमी सभागृहात तुमचं कौतुक होतं. गतिमान सरकार मला माहीत नाही, पण गतिमान महसूल खातं असं नक्की झालेलं आहे.
सन्माननीय महसूल मंत्र्यांनी अतिशय धाडसी आणि चांगला निर्णय घोषित केला, याबद्दल मी त्यांचं पहिल्यांदा मनपूर्वक स्वागत करतो. चांगला निर्णय घेतात याच्याबद्दल मी पहिल्यांदा खरंच म्हणजे असा निर्णय आता अनेक महसूल मंत्री चांगले चांगले होऊन गेले, पण तुम्ही खरंच जरा चांगला निर्णय घेतलेला आहे असं मला वाटतं.
Man of action. And man in action.
अत्यंत परिश्रमानं आणि फार मेहनत घेऊन या ठिकाणी बावनकुळे साहेबांनी या ठिकाणी ते विधेयक या ठिकाणी मांडलं पुन्हा, आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी अनेक त्या ठिकाणी दाखले देऊन सांगितलं आहे.
एक खरं म्हणजे धाडसी निर्णय माननीय महसूल मंत्र्यांनी घेतलेला आहे.
मंत्री जी बहुत काम करने वाले हैं. मैं देखता हूँ रात को 12-12, 1 बजे तक काम करते हैं और आपके आने के बाद मुझे लगता है कि जो मैं पिछले 5-10 सालों से चिल्ला रहा हूँ, शायद आप तक मेरी आवाज़ पहुँच जाए.
मी तर महाराष्ट्राच्या शेतकऱ्याच्या वतीनं आपलं खरोखर आभार मानतो की आपल्या महसूलमध्ये हा आमूलाग्र बदल होतोय.
सभापती महोदय, मी आवर्जून उल्लेख करीन की सरकारच्या चाललेल्या अशा चांगल्या गोष्टींना जर नीट समाजामध्ये कम्युनिकेट केलं तर त्याचा परिणाम काय होतो ते आमचे Chandrashekhar Bawankule साहेबांच्या महसूल विभागाने केलेल्या प्रयोगामधनं आहे.
की घरकुलाला रेती देण्यासाठी कोणीही तिथं अडचण आणणार नाही आणि अडचण आणली तर बावनकुळे साहेब तुम्ही त्याला आडवं केल्याशिवाय राहणार नाही.
या संयुक्त चिकित्सा समितीमध्ये श्री चंद्रशेखरजी बावनकुळे माननीय महसूल मंत्री हे समिती प्रमुख म्हणून यांनी चांगलं काम त्या ठिकाणी केलं.
आता हे संपूर्ण बांधकामं तोडून टाकलेली आहे. ही जागा आता यशवंत भीमराव आंबेडकरजी आणि त्यांचे वारस प्रकाश यशवंत आंबेडकरजी यांच्या नावे करून आता पूर्ण मोकळी जागा करून त्यांच्या ताब्यात देण्यात आलेली आहे. आपल्याला मी सांगितलं होतं की या राज्यामध्ये कृत्रिम वाळू धोरण म्हणजे एमसँड धोरण या राज्यामध्ये येणार आहे. ते धोरण आता आलं आहे. जे अवैध वाळू पकडल्या गेली केवळ महसूलचीच नाही, पोलिसांची कारवाई सोबत दोन्ही कारवाई होतील आणि पोलिसांनी पकडलं तर महसूलची कारवाई होईल. या अधिसूचनेद्वारे जी आज काढली आहे, वरील क्षेत्रामधील अकृषिक वापरासाठी नेमून दिलेल्या जमिनीस तुकडेबंदी कायदा लागू होणार नाही. सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 33 महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024 यावरील दोन्ही सभागृहाच्या संयुक्त समितीचे प्रतिवृत्त मी आपल्या अनुमतीने सादर करतो.